सुनसगाव विद्यालयात 38 वर्षांनी भरला दहावीचा वर्ग. भुसावळ तालुक्यातील सुनसगाव येथील प्रकाश हायस्कूलचे 1988-89 बॅचचे विद्यार्थी चक्क 38 वर्षांनी एकत्र आले. या माजी विद्यार्थ्यांनी पारंपरिक बैलगाडीमध्ये बसून शाळेत कार्यक्रमा ठिकाणी प्रवेश केला. संपूर्ण बॅच यावेळी पूर्वाश्रमीच्या आठवणीत रमून गेली होती. आपले अनुभव सांगताना त्यांना पुन्हा भूतकाळ आठवला होता. खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम पार पडला. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, सुनसगाव.
तुम्ही क्लासमेट आहे का?
अनिल वामन. नाव घेतल्याच्या खुर्दाची माहिती नव्हती. नंतर सुनसगावचे गेले ते तुम्हाला माहिती नव्हते. तर मी
चला, असं केलं, तसं केलं. लहान माणसांच्या हातात ती छडी होतीच. आम्हाला एकदम डोक्यात मारलं दोघांच्या ह्याच्यात. नंतर वर्गात आल्यानंतर थांब म्हटलं, तुला बघतो.